नमस्कार जय गुरु मी धनंजय विठ्ठलराव डाकरे आणि मी सौ संप्रदा धनंजय डाकरे आपल्या सर्वांचं मनापासून आमच्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते ज्याचं नाव आहे गुरुदेव प्रतिष्ठान या चॅनलच्या माध्यमातून आपण गेल्या अनेक दिवसांपासून एक पॉडकास्टची सिरीज चालू केलेली आहे जिचं नाव आहे ग्रामगीता अध्ययन आणि या ग्रामगीता अध्ययन या सिरीजच्या माध्यमातून आपण वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची ग्रामगीता संपूर्ण अभ्यासण्याचा प्रयत्न करीत आहोत आणि आज बघता बघता आपण दिवशी आलेलो आहोत आणि आज आपण एकोणवीसवा अध्याय बघणार आहोत शिक्षण मंडळी जीवन शिक्षण अध्यायाचं विद्यार्थी जीवनामध्ये फार महत्व आहे पुस्तकी ज्ञान म्हणजे शिक्षण नव्हे तर शिक्षण म्हणजेच नेमकं काय का जीवनामध्ये ते शिक्षण कामात आलं पाहिजे तर कशाप्रकारे आपल्या जीवनात आपलं शिक्षण आपण कामात आणलं पाहिजे याची सगळी डिटेल्स महाराजांनी आपल्या ग्रामगितीमध्ये सांगितलेली आहे विद्यार्थी मंडळींना फार महत्वाचा अध्याय आहे जीवन शिक्षण जीवन शिक्षण या अध्यायामध्ये वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांनी अगदी सुरुवातीला पूज्य साने गुरुजी यांचा फोटो ठेवलेला आहे आणि त्यासोबतच संपूर्ण अध्यायामध्ये एकशे अकरा ओव्या हो त्यांनी त्या ठिकाणी लिहिलेल्या आहेत चला तर मग श्रोते मंडळी जीवन शिक्षण म्हणजे नेमकं काय किंवा शिक्षणाचा खरा अर्थ काय हे आपण वंदनीय महाराजांच्या ग्रामगीतेच्या माध्यमातून आणि या अध्यायाच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया आजची सुरुवात एका प्रश्नाने करूया शिक्षण म्हणजे नेमकं काय का फक्त पदव्या मिळून शहरात नोकरी करणं की आयुष्यभर पुरेल असं काहीतरी शिकणं हा प्रश्न जितका साधा वाटतो ना तितकाच खरं तर गुंतागुंतीचा आहे कारण या प्रश्नाच्या उत्तरातच एखादा समाज प्रगती करणार की फक्त साक्षर होणार याचं रहस्य दडलेलं आहे अगदी आणि म्हणूनच आज आपण थेट राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेकडे वळणार आहोत त्यातला एकोणीसावा अध्याय आहे जीवन शिक्षण आणि तो नेमक्या याच प्रश्नाला हात घालतो आपल्यासमोर हा संपूर्ण अध्याय आहे आणि आपलं ध्येय आहे की त्यातले जे मूळ विचार आहेत ते आजच्या काळात कसे लागू पडतात हे तपासणं बरोबर कारण ग्रामगीता हा काय फक्त ग्रामीण विकासाचा जाहीरनामा नाही तो एका स्वावलंबी आणि विचारशील समाजाचा आराखडा आहे आणि त्या आराखड्याचा पाया म्हणजे शिक्षण चला तर मग या चर्चेला सुरुवात करूया त्या मूलभूत संघर्षाने जो आजही मला वाटतं अनेक घरांमध्ये दिसतो शहरातलं शिक्षण आणि गावातलं वास्तव ग्रामगीतेत एक श्रोता महाराजांना हाच प्रश्न विचारतो की शहरांत आहे उच्च शिक्षण ते खेड्यांत पावेल कोण कौन। आणि कोणी शिकून आला तरी गावात तो गावढळच होतो ही तेव्हाची एक मोठी अडचण होती होती आणि खरं सांगायचं तर आजही आहे फक्त स्वरूप बदललंय पण यावर महाराजांनी दिलेलं उत्तर जबरदस्त आहे ते म्हणतात की दोष शिक्षणाचा नाही आहे किंवा शहराचाही नाही ते म्हणतात येथे शिक्षणाची मूळ कल्पना तीच चुकली आपुली अच्छा म्हणजे आपल्या डोक्यात शिक्षणाची जी व्याख्या आहे तिथेच सगळा घोळ आहे ही खूप मोठी गोष्ट आहे म्हणजे ते सिस्टीमला दोष देण्याऐवजी आपल्या मानसिकतेवर आपल्या विचारांवर बोट ठेवत आहेत त्यांच्या मते शिक्षणाचा अर्थ काय घेतला जातो तर दिखाव कपडे कोरडिया आणि नोकर पेशी थाटमाट होणं हो कमीत कमी काम करून जगणं हो आणि चुकलेली यापेक्षाही ते अजब हा शब्द वापरतात जो जास्त मार्मिक आहे कारण ही प्रथा केवळ चुकीची नाही ती अनैसर्गिक आहे निसर्गात प्रत्येक जीव आपल्या परिसरात जगण्याचं कौशल्य शिकतो पण ही शिक्षण पद्धती मुलांना त्यांच्याच परिसरातून त्यांच्याच घरातल्या कामांपासून तोडते त्यांची एक ओळ आहे बाप करी शेतीची व्यवस्था मुलं मागे नोकरी यात पिढ्यान पिढ्या चालत आलेलं ज्ञान तुटण्याचा धोका आहे अगदी हे उदाहरण ऐकून मला खरंच हसू आलं कारण हे आज सुद्धा इतकं खरंय नाही का आपण सगळेच अशा एखाद्या व्यक्तीला ओळखतो जो मोठमोठ्या पदव्या घेऊन बसलाय पण घरात साधा फ्यूज गेला तरी त्याला इलेक्ट्रिशियनला बोलवावं लागतं हो हो महाराज नेमकं याच परावलंबित्वावर बोट ठेवत होते हो त्यांनी शिकलेल्या मुलीचं उदाहरण दिलंय जिला साधा स्वयंपाक येत नाही किंवा शिकलेल्या मुलाला घरात पाणी भरता येत नाही आणि ते याला थेट म्हणतात काय करावी विद्या चातुरी कामाविन लंगडी थी म्हणजे जी विद्या तुम्हाला रोजच्या जगण्यात स्वावलंबी बनवत नाही ती पांगळी आहे बरोबर ते एका बाजूला अशिक्षित कष्टकरी माणूस ठेवतात जो स्वत रांधून खातो आणि दुसऱ्या बाजूला सुशिक्षित चणे फाकेत राही अशी अवस्था झालेली व्यक्ती हा विरोधाभास शिक्षणाचं अपयश दाखवतो शिक्षण माणसाला निर्भय आणि स्वावलंबी बनवण्यासाठी आहे दुबळं बनवण्यासाठी नाही पण यात एक व्यवहार एक अडचण नाही का आजच्या काळात स्पेशलायझेशनला खूप महत्व आहे मग जीवन शिक्षण या संकल्पनेतून आपण जॅकोफॉल ट्रेड्स मास्टर ऑफ नन असे विद्यार्थी तर नाही ना घडवणार म्हणजे शेती स्वयंपाक आणि कुस्ती शिकता शिकता अकॅडमी हुशारी मागे पडण्याचा धोका नाही का महाराजांनी या संतुलनाबद्दल काही म्हटलं आहे का, का? खूप महत्वाचा मुद्दा आहे हा आणि याचं उत्तर त्यांच्या जीवन शिक्षण या संकल्पनेतच दडलं आहे ते असं नाही म्हणत की तुम्ही गणित विज्ञान किंवा साहित्य शिकू नका त्यांचा मूळ आग्रह आहे की शिक्षणाची सुरुवात जीवनावश्यक कौशल्यांनी झाली पाहिजे त्यांचं सूत्र आहे शिक्षणांतची जीवनाचे काम दोन्हीची सांगड व्हावी उत्तम म्हणजे शिक्षण आणि जीवन हे वेगळे असूच शकत नाहीत अगदी तसंच म्हणजे आधी पाया पक्का करायचा आणि मग त्यावर स्पेशलायझेशन्सची इमारत उभी करायची बरोबर आणि पाया काय आहे तर पोहणं स्वयंपाक करणं ते म्हणतात याला जीवनात अग्रस्थान आहे कारण याशिवाय जीवन समान आहे म्हणजे संकट काळी स्वतःचा जीव वाचवता आला पाहिजे स्वतःची भूक भागवता आली पाहिजे ही कौशल्य नसतील तर तुमच्या पदव्या काय कामाच्या यानंतर ते शारीरिक शिक्षणावर येतात मुलं बलवान असली पाहिजेत कुस्ती मल्लखांब शिकली पाहिजेत हो आणि त्यामागचा विचार खूपच प्रभावी आहे ते म्हणतात गावावर आली गुंडांची धाड विद्यार्थी दारे लावी ती धडाधड काय शिक्षण कामाचे बरोबर म्हणजे ज्या शिक्षणाने तुमच्या स्वतःचं आणि समाजाचं रक्षण करण्याची हिंमत येत नाही ते शिक्षण निरुपयोगी आहे हे तर आजच्या काळातही लागू होतं संकट फक्त गुंडांचं नसतं ते नैसर्गिक आपत्तीचं असू शकतं सामाजिक असू शकतं हो त्यावेळी खंबीरपणे उभा राहता आलं पाहिजे आणि हा विचार काही नवीन नाही हे सांगताना ते थेट प्राचीन भारतीय शिक्षण पद्धतीचा संदर्भ देतात ऋषीमुनींच्या आश्रमात धनुर्विद्या मल्लविद्या आयुर्वेद शस्त्रास्त्रविद्या अगदी चित्रकला चर्मकला कुंभारकाम अशा चौसष्ट कला, कला, कला शिकवल्या जायच्या यात अश्वपरीक्षा रत्नपरीक्षा आणि गृहस्थापनेचं तंत्रज्ञान पण होतं असं मी वाचलंय हो विचार करा किती व्यावहारिक आणि सर्वांगीण शिक्षण असेल ते ते फक्त पंडित नाही तर एक सक्षम बहुआयामी नागरिक घडवत होते ठीक आहे म्हणजे शिक्षण हे व्यावहारिक आणि शारीरिकदृष्ट्या सक्षम बनवणारं असावं हे स्पष्ट आहे पण या सगळ्यासाठी जी साधनं लागतील जसं की मल्लखांबासाठी आखाडा किंवा तांत्रिक शिक्षणासाठी कार्यशाळा ती गावात कशी उभी राहणार या विचाराला व्यावहारिक रूप देण्यासाठी महाराजांनी काही आराखडा दिलाय का दिला आहे आणि तोच त्यांच्या विचारांचा सगळ्यात क्रांतिकारक भाग आहे असं मला वाटतं सर्वसाधारणपणे आपण काय विचार करतो चांगल्या शिक्षणासाठी शहरात जावं लागतं महाराज हा विचारच उलटा करतात ते म्हणतात त्यापेक्षा उच्च ज्ञानाची विद्यालये गावींच आणावी निश्चय इथेच खरा इन्साईट आहे आज आपण ब्रेन ड्रेनबद्दल बोलतो पण महाराष्ट्र त्यावर दशकांपूर्वीच एक ठोस उपाय सांगत होते त्यांचा मुख्य मुद्दा हा होता की ब्रेनला गावातून बाहेर जाण्यापासून रोखायचं असेल तर शिक्षणालाच गावात आणलं पाहिजे अगदी शिक्षण हे विद्यार्थ्याला गावापासून तोडणारं नाही तर गावाशी जोडणारं साधन बनायला हवा ही समस्येची व्याख्याच बदलणारी गोष्ट आहे आणि या गाव पातळीवरच्या विद्यालयांचा अभ्यासक्रम कसा असावा तर त्याचा मुख्य उद्देश गावाचे कैसे आदर्श करावे हा असावा अच्छा म्हणजे तुमच्या अभ्यासक्रमात गावच्या भूगोलाचा इतिहासाचा समस्यांचा आणि संधींचा अभ्यास असला पाहिजे शिक्षण घेतल्यानंतर विद्यार्थ्याला आपल्या गावात काय नवीन करता येईल हे कळलं पाहिजे त्याला सहकार जनसेवा आणि चारित्र्य शिकवलं पाहिजे कारण उद्याचं राष्ट्र आजचे कन्यापुत्र बरोबर म्हणजे शिक्षण ग्लोबल असावं पण त्याचे पाय लोकल जमिनीवर घट्ट रोवलेले असावेत जेणेकरून शिकलेली मुलं गावात राहूनच गावाचा चेहरा मोहरा बदलतील ही कल्पनाच किती सुंदर आहे पण हे सगळं प्रत्यक्षात आणण्यासाठी एक मोठी यंत्रणा लागेल याची जबाबदारी कोणाची महाराज ही जबाबदारी कोणा एकावर ढकलत नाहीत ते पालक शिक्षक आणि संपूर्ण समाज या तिघांनाही जबाबदार धरतात सुरुवात पालकांपासून होते पालकांच्या भूमिकेबद्दल ते काय म्हणतात आजच्या काळात तर पालक मुलांच्या शिक्षणाबद्दल खूपच जागरूक आहेत जागरूक आहेत पण महाराज जागरूकता आणि आसक्ती यातला फरक दाखवतात ते म्हणतात जन्म देण्या इतकंच महत्वाचं कर्तव्य मुलांना शिक्षण देणं आहे पण अनेकदा पालक प्रेमापोटी मुलांवर अति लाड करून त्यांना ठोंब्या भोपळा बनवतात हो त्यांना कष्ट करू देत नाहीत स्वावलंबी बनू देत नाहीत अग्नी महाराजांच्या मते हे मुलांचं आणि पर्यायाने देशाचं नुकसान आहे मुलांना योग्य वळण लावण्यासाठी विद्या मंदिरांमध्ये पाठवलंच पाहिजे आणि पालकांनंतर येतात शिक्षक शिक्षकांकडून तर त्यांच्या खूप जास्त अपेक्षा आहेत हो कारण शिक्षक हा या संपूर्ण व्यवस्थेचा आत्मा आहे महाराज म्हणतात शिक्षक व्यसनमुक्त आणि चारित्र्य संपन्न असला पाहिजे कारण मुलं त्याचं अनुकरण करतात इथे त्यांनी एक अशी ओळ लिहिलीये जे ऐकून हसू येतं आणि विचार करायलाही भाग पाडते कोणती ते म्हणतात मुलांस म्हणे सद्वर्तनी राहा आपण बीडी पिण्यांत वाजवी दहा ही <laughs> ओळ तर जबरदस्त आहे डू ॲज आय से नॉट ॲज आय डू या वृत्तीवर केलेला हा थेट हल्ला आहे आणि हे फक्त बीडी पिण्यापुरतं मर्यादित नाही आजच्या जगातही हे तितकंच लागू होतं शिक्षक जर स्वतःच वर्गात आल्यावर सतत मोबाईलवर असेल तर तो मुलांना स्क्रीन टाईम कमी करण्याचा उपदेश कोणत्या तोंडाने करू शकतो तसून चालणार नाही तो आचरणानेही आदर्श असला पाहिजे त्याने मुलांचं मानसशास्त्र ओळखून जिव्हाळ्याने काम केलं तर तो, तो गावाला स्वर्गपुरी बनवू शकतो असं महाराज म्हणतात म्हणजे त्याची भूमिका केवळ नोकरी करण्यापुरती नाही तो एक समाज निर्माता आहे बरोबर आणि तिसरा घटक म्हणजे संपूर्ण गाव समाज त्यांची काय भूमिका आहे समाजाची भूमिका ही पायाभूत सुविधा निर्माण करण्याची आहे गावाने एकत्र येऊन बालोद्यान आणि शिशुसंगोपन केंद्र सुरू करावीत जेणेकरून लहानपणापासून मुलांवर चांगले संस्कार होतील आणि श्रीमंतांनी विद्यालयांसाठी दान द्यावं कारण मंदिरं बांधणं इतकंच पुण्य विद्यादान देण्यात आहे हो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण सर्वांसाठी खुलं असावं गरीब अनाथ अगदी भिकाऱ्यांच्या मुलांनाही शिक्षणाची समान संधी मिळालीच पाहिजे म्हणजे ही एक सामूहिक जबाबदारी आहे एकट्या दुकट्याने करण्याचं हे काम नाही ठीक आहे समजा हे सगळं झालं पालक शिक्षक समाज सगळे एकत्र एक आले आणि महाराजांच्या कल्पनेनुसार शिक्षण व्यवस्था उभी राहिली तर यातून जो विद्यार्थी बाहेर पडेल तो कसा असेल त्याचं चित्र कसं असेल यातून घडलेला विद्यार्थी हा खऱ्या अर्थाने शिक्षित आणि स्वावलंबी असेल त्याला कोणत्याही कामाची लाज वाटणार नाही तो पुस्तकी ज्ञानाने पंडित असेल पण त्याचवेळी त्याला श्रमाची प्रतिष्ठा कळलेली असेल अच्छा महाराज त्याचं वर्णन करतात करी तो शेताचे निंदण उपणणे उतारी नांगरणे शेण काढावयासही उत्सुक मन दिसे जयाचे विचार करा एक शिकलेला तरुण जो शेतातलं कोणतंही काम करायला उत्सुक का आहे हो आणि जेव्हा असे नागरिक तयार होतील तेव्हा गावाचे चित्र कसं बदलेल तेव्हा गाव खऱ्या अर्थाने आत्मनिर्भर आणि स्वशासित होईल गावचे राज्य गावचे करी कोणाचीच न चाले हुशारी गावाचे निर्णय गावातलेच लोक घेतील हो त्यांना बाहेरच्या तज्ञांवर किंवा अधिकाऱ्यांवर अवलंबून राहावं लागणार नाही आणि महाराजांना विश्वास आहे की याच मातीतून याच शिक्षण पद्धतीतून पुन्हा एकदा ज्ञानेश्वर शिवाजी टागोर यांच्यासारखे रत्ने निर्माण होतील पण हे सगळं ऐकायला खूप आदर्श वाटतं यात एक मोठा सामाजिक अडथळा आहे ज्याबद्दल आपण बोललंच पाहिजे समाजात आजही कुठेतरी हा समज आहे की काही जाती किंवा घराणी मुळातच हुशार असतात आणि काही कमी बुद्धीची या मानसिकतेवर शिक्षण कसं मात करणार याबद्दल ग्रामगीतेत काही उल्लेख आहे का आहे आणि महाराज ही कल्पना अत्यंत ठामपणे आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून नाकारतात ते म्हणतात ही कल्पना ही चूक असे भेद माझी नसे तो परंपरा गुणे भासे वातावरणाच्या योगे या ओळी खूप महत्वाच्या आहेत हो ते स्पष्ट सांगतात की बुद्धी जन्माने कुळाने किंवा जातीने येत नाही दोन मुलांमध्ये जो फरक दिसतो तो त्यांना मिळालेल्या संधी आणि वातावरणामुळे दिसतो यासाठी त्यांनी न्यायाधीशाचा मुलगा आणि गुराख्याच्या मुलाचं जे उदाहरण दिलं आहे ते खूपच समर्पक आहे होणा न्यायाधीशाच्या मुलाला घरातून आजूबाजूनी बुद्धिवंतांचा सहवास मिळतो ज्ञानाचं वातावरण मिळतं त्यामुळे तो सहज हुशार होतो याउलट गुराख्याच्या मुलाला दिवसभर गुरांचा सहवास मिळतो त्याला तसं वातावरण मिळत नाही तरीही तो जर थोडी प्रगती करत असेल तर त्याचं कौतुक करायला हवं त्याला हिणवण्याऐवजी संधी द्यायला हवी म यावर उपाय काय उपाय एकच का आहे जो आजच्या शिक्षणतज्ज्ञांनाही मान्य आहे त्याला सहवास उत्तम द्यावा दर्जा जीवनाचा वाढवावा म्हणजे सर्वांना शिक्षणाची समान संधी आणि उत्तम पोषक वातावरण उपलब्ध करून द्या बरोबर मग बघा चमत्कार पूर्वजांनी अज्ञानामुळे केलेल्या चुकांची शिक्षा पुढच्या पिढीला भोगावी लागून आहे यासाठी शिक्षण हाच एकमेव आणि समान संधी देणारा मार्ग आहे तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की तुकडोजी महाराजांची शिक्षणाची संकल्पना किती व्यापक आणि दूरदृष्टीची होती शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान आणि नोकरी मिळवण्याचं साधन नाही तर ते जीवन जगण्याचं शास्त्र आहे ते व्यावहारिक मूल्य आधारित समाज केंद्रित आणि सर्वात महत्वाचं म्हणजे माणसाला आतून आणि बाहेरून सक्षम आणि स्वावलंबी बनवणार आहे बरोबर ही केवळ एका शाळेची किंवा अभ्यासक्रमाची योजना नाही तर गावाच्या आणि पर्यायाने राष्ट्राच्या सामाजिक परिवर्तनाची गुरुकिल्ली आहे शिक्षित असण्याची व्याख्याच हे विचार बदलून टाकतात शिक्षण हे मुक्तीचं साधन आहे बंधनाचं नाही ते माणसाला त्याच्या मुळांशी जोडणार आहे तोडणार नाही आणि जाता जाता आपल्या श्रोत्यांसाठी एक विचार हा ग्रंथ अनेक दशकांपूर्वी लिहायला गेला आजच्या या आधुनिक डिजिटल युगात जिथे जग एका ग्लोबल विलेजमध्ये बदलला आहे तिथे तुकडोजी महाराजांच्या ग्रामकेंद्रित जीवन शिक्षणाची कल्पना कितपत समर्पक आहे आणि यावरही विचार करायला हवा की आज जिथे ए आय आणि ऑटोमेशनमुळे अनेक नोकऱ्या धोक्यात येत आहेत तिथे महाराजांनी सांगितलेलं कौशल्याधारित व्यवहारिक आणि स्वावलंबी शिक्षण हेच भविष्यासाठी अधिक सुरक्षित मॉडेल ठरू शकतं का त्यातले कोणते मूळ सिद्धांत आजच्या शिक्षण पद्धतीत अधिक प्रभावीपणे आणले जाऊ शकतात यावर नक्कीच मंथन व्हायला हवं धन्यवाद जय गुरु तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर गुरुदेव प्रतिष्ठान या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बेल आयकनवरती क्लिक करा म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळतील त्यासोबतच या व्हिडिओला भरपूर लाईक्स आणि शेअर करा म्हणजेच ग्रामगीतेचा खरा प्रचार आपल्याही माध्यमातून आपल्या एक शेअरने होऊ शकतो तुम्हाला आम्हाला काही सुचवायचं असेल किंवा काही सांगायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा आम्ही त्या कमेंटला प्रतिसाद नक्की देऊ धन्यवाद जय गुरु